परिवर्तन पॅनलची उमेदवार बोलते. आज 2016च्या नंतर आज आरोग्य पतपेढीचं कर्मचाऱ्याचे इलेक्शन लागलं आहे. मागील 30 वर्षापासून सत्ताधारीकडे एकल हाती सत्ता चालू आहे. आज आम्ही 30 वर्षाच्या नंतर आज आम्ही इलेक्शन केलं आहे. इलेक्शनसाठी उभा राहिलो तर इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांनी करप्शन केले. मागच्या डोअरनी त्यांनी कर्मचाऱ्यांना मतपेटीपाशी येऊन बॅक डोअरनी मतदान केले. मतपेटीमध्ये खूप घोटाळा केला आणि स्पॉटवर पण आहे त्यांची बॉडी लँग्वेज आहे, त्यांचे डोळ्याचे सिम्बॉल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नोटीस केलेल्या आहेत. कुठंतरी ह्या गोष्टी ब्रेक व्हायला पाहिजे. आज ज्या माणसांचे चेहरे ज्यांना जिल्ह्यामध्ये नाव माहीत नाही कर्मचाऱ्याचे, असे कर्मचारी 276च्या लीडनं जात आहेत आणि बाकीचे जे कर्मचारी परिचित आहेत त्यांना झिरो वोटिंग आहे. सगळे त्यांचे उमेदवार 13च्या 13 अबव 250च्या वर लिडिंग करत आहे. हे एखादा उमेदवार आम्ही समजू शकतो, दुसरा उमेदवार ज्याचं नामोनिशान माहिती आहे जिल्हा परिषदला, असे उमेदवार 276च्या लिडिंगमध्ये आहे. हा आज हे देशमुख, अविनाश देशमुख सरांनी सगळ्या गोष्टी हे मॅनेज केल्या आहेत. मी उघड उघड सांगते, आज 2 वर्ष झाला हा व्यक्ती रिटायर झाला. 1991ला जशी पतपेढी स्थापन झाली तेव्हापासून आज एकल हाती हुकुमशाही आणि हिटलरपणा चालू आहे. आम्हाला हे इलेक्शन मान्य नाही आहे, आम्हाला इलेक्शन मान्य नाही आहे. हे सर्व इलेक्शन यांनी मॅनेज केलेलं आहे आणि आमच्या कर्मचारी बंधूवर आम्हाला अन्याय झालेला आहे. आम्हाला फेर निवडणूक करायची आहे, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
उमेदवार म्हणून होते. जेव्हा मी उमेदवार म्हणून वरी ऑब्झर्वेशन करण्यासाठी गेले तिथे विवेक देशमुख नावाचा माणूस आला होता. तो कुठल्याही प्रकारचा सभासद नव्हता आणि ते कोणत्या रस्त्याने आला? गुपित रस्त्याने, मागच्या रस्त्याने आला. मागच्या रस्त्याने येऊन मतपेटीमध्ये तो खेळ केला आणि तेव्हाच मी त्यांना पकडले. त्यांना मी काय म्हणले की दादा, तुमचं काम काय, इथं कसं काय आल्यात? त्यांनी मला पहिला प्रश्न टाकला की मला अधिकाऱ्यांनी फोन केला होता, मी आलो होतो, इथं पाणी संपलं होतं. ठीक आहे, ज्यांनी फोन केला तुम्हाला त्याचा नंबर मला दाखवा. म्हणला की त्याची बोबडी वळायला सुरुवात केली. नंतर तो मला नाही नाही, निवडणूक अधिकारी माझा मित्र आहे म्हणला. मित्र आहे तो कोणता निवडणूक अधिकारी तुमचा मित्र आहे हे मला सांगले. सांगल्यानंतर मग आम्ही त्यांच्या तोच पतपेढीमधला देशमुख आहे, विवेक देशमुख, देशमुखचाच नातेवाईक देशमुख आहे. आणि मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, तुम्ही आमच्या पतपेढीत तुमचं इलेक्शन नसताना गुप्त मार्गाने तुम्ही आलात का? म्हणजे जे रस्ता जे गुपित होता त्या गुपित रस्त्यावर तुम्ही याचं कारण काय सांगा. तुम्ही आमच्या एकतर पतपेढीचा सभासद नाही, तुम्ही कोणीच नाही. मग तुम्ही इथं जेव्हा तरी तिथं होते तर पतपेढी आपली जे हे राहते नाही, मतदानाची पेटी राहते, मतदानाच्या पेटीपाशी हा माणूस उभा टाकता. तेव्हाच मी निवडणूक आयोगाला पत्र दिलं आणि पोलीस केस करण्यासाठी हे झाल्यानंतर जावा म्हणून मी थांबले. जेव्हाही मतदान बघलं, जेव्हा मतदानाची पेटी खोलली गेली सर, मतदानाची पेटी खोलली, जेव्हा मी मतदानाची पेटी फोडल्यानंतर जेव्हा या चिठ्ठ्या पडल्या, चिठ्ठ्या पडल्यानंतर मला सांगा तुम्ही 400 लोकांच्या सेम घड्यासारख्या करता येतात का? कोणता माणूस असा 400 माणसा जितक्या व्यक्ती आहे तितक्या प्रकृती आहे सर. सेम टू सेम घडी होती, घडीमध्ये थोडा सुद्धा चेंज नव्हता सर, घडीमध्ये थोडासा. तुम्ही सांगा मला की प्रत्येक घडी जेव्हा मारतो तेव्हा माणसाच्या वेगवेगळी घडी मारली जाते. जेव्हाही मतदानाची घडी मारली होती सेम टू सेम लांब घड्या होत्या. माझी स्वतःची घडी लांब होती, माझी
बरं, आता तुमचं तुम्ही लेखी
मग निर्णय अधिकाऱ्याने तक्रार
स्वतःची घडी लांब होती.
स्वरूपात तक्रार केली काय?
हा, मी तक्रार तिथं निबंधक अधिकाऱ्याकडे दिली, आता पोलीस स्टेशनला बी जाऊन तक्रार देणार आहे.
पोलीस स्टेशनला केली, दिली तक्रार दिली.
हे काय केले, मतदानासाठी घरोघर प्रत्येक तालुक्याला एक एक गाडी लावली सर, तरी आम्ही शांत बसलो गाडी लावली म्हणून. आज 34 वर्षापासून या माणसाने इलेक्शन आहे हे कधीच कळू दिलं नाही आम्हाला. हा, इलेक्शन आहे कधीच कळू दिलं नाही. आताही त्यांना गुपित इलेक्शन आहे हे कळू द्यायचं नव्हतं, पण विशेष शिव मॅडमचा शंडाप होता म्हणून मी इथं आले होते. शंडापच्या कारणानं आल्यानंतर मी काकडे साहेबाकडे गेले होते. काकडे साहेबांना विचारले, साहेब इलेक्शन कधी आहे? त्यांनी मला असं सहज सांगितलं की बाहेर नोटीस लावली, तुम्ही वाचा. एवढं साधं बोलल्यानंतर मला वाटलं की खरं कदाचित इलेक्शन लेट असेल. जेव्हा मी बसमध्ये बसले आणि वाचायला सुरुवात केली तर 24 तारखेपासून इलेक्शन होतं. 388 उमेदवारापैकी एकालाही माहीत नव्हतं की आजपासून फॉर्म भरायचा आहे. तेव्हा मी गेले. आज साहेब 1 कोटीची बिल्डिंग इथं जमा आहे, 1 कोटीची बिल्डिंग आहे, 99 वर्षाच्या लीजवर ही बिल्डिंग घेतलेली आहे. तर आमचे मंथली 4000 रुपये कपात होतात. 4000 कपात होईल्यानंतर 1000 रुपये इन्शुरन्ससाठी जातात, 1000 बिल्डिंग फंडसाठी जातात. जर दोन्ही गोष्टी यांच्याकडे अवेलेबल आहेत तर मग 1000 रुपये मंथली बिल्डिंग फंडमध्ये, आणि जेव्हा जेव्हा आम्हाला लोन घेतलो तेव्हा तेव्हा 2.5% लोन हे आणि आमच्याकडून कपात करून घेतात आणि LIC म्हणून काढतात. मंथली 1000 रुपये LIC, 478 सभासद आहेत, 478 गुणिले 500 4,78,000 रुपये होतात आणि वर्षाचे 57 लाख रुपये कर्मचारीचे होतात. 57 लाख रुपये होऊन याचा कुठेही विमा या माणसाने काढलेला नाही, कुठेही विमा काढलेला नाही.
आणि ते आम्हाला मागणी नाही निवडणूक.
मला एक म्हणायचं आहे साहेब.
एक तास.